सांगू शकत नाही मी, पण आल्यानंतर भेट होईल आणि भेटल्याशिवाय आम्ही येणार नाही यात काही मात्र शंका नाही. न भेटता येत नाही, परत तुम्ही डोक्यात बांधू नका. तर तरी त्यांचे जे OSD आहेत त्यांना भेटण्यासाठी आम्ही जाणार आहे एक 5-10 मिनिटात. पण माननीय मंत्री महोदय काही कारणास्तव राजकीय त्यांच्या घडामोडीमुळं थोडं प्रॉब्लेम झालेला आहे, ते पण आहेत आणि माननीय भरतशेठ गोगावले साहेब पण दिल्लीमध्येच आहेत. आणि आत्ताच मी शिरसाट साहेबांना पण भेटून घेतलो. त्यानंतर अजून माननीय श्री माझे लहानपणाचे जे ज्याच्यासोबत संपर्क आहेत ते आमचे सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील, काय झाडी काय डोंगर, ते देखील भेटले. त्यांची व्हिडिओ तुम्हाला पाठवून देतो. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे शिरसाट साहेब ते देखील होतं, आज कार्यक्रम होता त्यानुसार. आणि आज एक वारकरी साहित्य संमेलनाचा कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमासाठी एकनाथ शिंदे साहेब प्रमुख पाहुणे आहेत. आणि ते जे कार्यक्रम आहे, ज्याने तो कार्यक्रम घेतला ते माझे खूप लहानपणापासून संबंध आहे त्यांचे माझे, त्यामुळे तो काही विषय नव्हता. परफेक्टली आज पुण्या मुंबईमध्ये होते, पण काही राजकीय अडचणीमुळं थोडे अडचण निर्माण झाल्यामुळं प्रॉब्लेम झाला. लेट का होईना पण रात्री उशीर जरी आले तर त्यांना भेटल्याशिवाय आम्ही येणार नाही यात ते मात्र शंका नाही.
ओके बाबा, ओके, चालेल.
आता मी त्या ऑफिसमध्येच आहे. एक 5 मिनिटांमध्ये आम्ही जातोय ऑफिसमध्ये, एकनाथ शिंदे साहेबांच्या ऑफिसमध्ये जातोय.
हो.
त्यांचे PA आहेत, त्यांच्याशी चर्चा करून पुढल्या दिशेसंदर्भात पण आपल्याला माहिती देऊ.
येस, चालेल चालेल.
तुम्हाला फोटो पाठवून देतोय, काही व्हिडिओ पाठवून देतोय, ते व्हिडिओ तुम्ही शेअर करा, काय अडचण नाही.
ओके, येस, ओके बाबा, ओके.
आणि काळजी करू नका, तुम्हाला माझ्यावर भरोसा आहे, त्यामुळे काय टेन्शन नका घेऊ.
हां.
मी पूर्ण ताकदीनिशी या ठिकाणी आपला विषय मांडण्याचं काम करतो. काही टेक्निकल बाब जरी अडचण असल्या तर काही तज्ज्ञ माणसं माझ्यासोबत आहेत, हुशार माणसं सोबत आहेत, ते सकाळ माझ्यासोबत आहेत.
हं,
ते 100% त्यामध्ये किती प्रश्न कशा पद्धतीने ते सांगितल्यानंतर ते समाधानकारक होईल. आणि कुठल्या अँगल भावनिकता साज हेच त्या ठिकाणचा पर्याय मार्ग आहे.
हं.
तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काही आपल्या हातात भांडवल नाही.
बरोबर.
आपल्या हातामध्ये दोनच भांडवल आहे. एक म्हणजे त्यांनी बोललेली क्लिप, दुसरे म्हणजे भावनिक साज, तिसरे म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जे काही भवितव्य असेल त्या अनुषंगाने सगळ्याच गोष्टी. काही अडचण नाही, काळजी करू नका.
बरोबर.
100% मी त्यांना भेटल्याशिवाय परत येणार नाही, त्यात ते मात्र शंका नाही.
ओके बाबा, ओके ओके, चालेल बाबा.
ठीक, ओके.
येस.
अजून काही शंका तुम्हाला विचारायची?
ओके. नाही नाही बाबा, नाही नाही, शंकाच नाही आमच्या मनामध्ये, काही विषयच नाही, विश्वास आहे फक्त.
चल चल, एक 5 मिनिट तुम्हाला परत मी फोन करेल सर.
ओके ओके बाबा, चालेल चालेल.
पण मी व्हिडिओ पाठवून देतो, ते हे करा तुम्ही.
ओके.